खबर घेऊन आलेलो आहे, कारण की आता जे अवकाळी पावसामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे त्याच्या संदर्भात खूप मोठी बातमी आलेली आहे. आणि आता ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे हे आता एक नवीन अपडेट जे आपल्या महाराष्ट्र सरकारने दिलेले आहे, ते संपूर्ण महाराष्ट्र सरकारचं काय अपडेट आहे ते संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे, ध्यानपूर्वक ऐका. तर तुम्हाला ई पीक पाहणी करण्यास ॲपमध्ये खूप अडचणी येत आहेत आणि त्या अडचणालाच अनुसरून आता राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यामुळं तुम्हाला आता ई पाक ई पीक पाहणी करणे खूप सोपं जाणार आहे. या समस्येवर उपाय म्हणून शासनाने शेतकऱ्यासाठी एक सोपा मार्ग सुचवला आहे. या पद्धतीमुळे शेतकऱ्याचा वेळ वाचेल आणि पीक नोंदणी ही प्रक्रियाही सुलभ होईल. तुम्हाला अशा मी तीन स्टेप सांगतो, त्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर पीक पाहणी करता येईल आणि सर्वांच्या आधी तुमची जी पीक पाहणी आहे ती होऊन सुद्धा जाईल. तर पीक पाहणीसाठी शासनाने सुचवलेला नवीन फॉर्म्युला काय आहे हे तुम्हाला सं-, संपूर्ण आणि सविस्तरपणे सांगतोय, ध्यानपूर्वक ऐका.
मग ते आता बसायला
त्याच्यामध्ये पहिला जर भाग पाहिला तर रात्रीच्या वेळी रजिस्ट्रेशन, शेतातून परत आल्यावर किंवा रात्रीच्या वेळी जेव्हा नेटवर्क चांगले असते गावात शहरात, तेव्हा ॲपची तुमची माहिती भरून रजिस्ट्रेशन पूर्ण करा. आणि त्याच्यामध्येच दुसरं जर पाहिलं तर सकाळी पीक पाहणी करा, म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात जाऊन दुसऱ्या दिवशी सकाळी शेतामध्ये जाऊन ऑफलाईन मोडमध्ये पिकाचे फोटो काढा आणि त्यानंतर नोंदणी करा. त्यामुळे इंटरनेटची गरज नसल्याने ॲप वेगाने काम करेल. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की रात्रीच्या वेळी जास्त नेटवर्कमध्ये लोड नसल्यामुळं तुमचे जे मोबाईलवरील नेटवर्क आहे तो खूप चांगल्या पद्धतीने चालतंय, तर तुम्हाला रात्री जो ॲप आहे तो चालू करायचा आहे, त्याच्यामध्ये सर्व डिटेल टाकायची आहे आणि डेटा अपलोड करा. पुन्हा रात्रीच्या वेळी चांगल्या नेटवर्कमध्ये आल्यावर ॲपमधील अपलोड बटन दाबून तुम्ही ऑफलाईन जमा केलेला सर्व डेटा सर्व्हरवर अपलोड करा. तर सर्वांनी मग काय करायचं आहे की जेव्हा रात्रीच्या वेळी तुम्ही तो ॲप उघडून त्याच्यामध्ये आपलं सर्व जे डिटेल आहे ती भरवायची आहे आणि भरल्यानंतर सकाळी शेतामध्ये जाऊन तुम्ही काय करायचं आहे की सर्व्हरवर ताण कमी होऊन एकाच वेळी अनेक शेतकरी ॲप वापरत नसल्यामुळे सर्व्हरचा लोड कमी होईल आणि लोड कमी झाल्यामुळे काय होईल की तुमचा जो मोबाईल डेटा आहे तो सुरक्षित चालेल. वेळेची बचत, शेतकऱ्यांचा तासन तास ॲप सुरू राहण्याची वाट पाहावी लागणार नाही.
नोंदणी सहज पूर्ण होईल. या सोप्या प्रक्रियेमुळे पीक नोंदणीमध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि काम लवकर प्रक्रिया जे सोप्या होण्यासाठी तुम्हाला वेळी तो ॲप उघडून तुमची सर्व माहिती भरून ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला सकाळी जाऊन फोटो काढून ती अपलोड करायची आहे. त्याच्यामुळे तुमचा वेळ सुद्धा वाचेल आणि तुमची ई पीक पाहणी सुद्धा संपूर्ण होऊन जाईल. शासनाने एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर पर्यंत ई पीक पाहणी पंचेचाळीस दिवसाची मुदत दिली आहे. सध्या ई पीक पाहणी चार पॉईंट झिरो पॉईंट झिरो हे नवीन व्हर्जन उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी या नवीन पद्धतीचा वापर करून वेळेत आपले पीक पाहणी पूर्ण करावी असे आवाहन शासनाने दिलेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्याही अडचणीमुळे आता शेतकरी जास्त ई पीक ई पीक पाहणी करत असल्यामुळे तुमचं सर्व्हर चालत नाही, हा तुम्हाला समस्या येऊ शकते. पण याच्यावर एक निर्णय म्हणून राज्य सरकारने हे तुम्हाला एक टिप्स सांगितलेले आहे, याच्यामुळे तुमची ई पीक पाहणी लवकरात लवकर होईल आणि जो पीक विमा भेटणार आहे ते सुद्धा तुम्हाला लवकर भेटेल. तर चला, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र माऊली नरवाडे आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज शेतकऱ्यासाठी खूप मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहे, कारण की आता जे अवकाळी पावसामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे, त्याच्या संदर्भात खूप मोठी बातमी आलेली आहे. आणि आता ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे हे आता एक नवीन अपडेट जे आपल्या महाराष्ट्र सरकारने दिलेले आहे, ते संपूर्ण महाराष्ट्र सरकारचं काय अपडेट आहे ते संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे, ध्यानपूर्वक ऐका. तर तुम्हाला ई पीक पाहणी करण्यास ॲपमध्ये खूप अडचणी येत आहेत आणि त्या अडचणालाच अनुसरून आता राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यामुळं तुम्हाला आता ई पाक ई पीक पाहणी करणे खूप सोपं जाणार आहे.
तुम्हाला किती पाहिजे?
या समस्येवर उपाय म्हणून शासनाने शेतकऱ्यासाठी एक सोपा मार्ग सुचवला आहे. या पद्धतीमुळे शेतकऱ्याचा वेळ वाचेल आणि पीक नोंदणी ही प्रक्रियाही सुलभ होईल. तुम्हाला अशा मी तीन स्टेप सांगतो, त्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर पीक पाहणी करता येईल आणि सर्वांच्या आधी तुमची जी पीक पाहणी आहे ती होऊन सुद्धा जाईल. तर पीक पाहणीसाठी शासनाने सुचवलेला नवीन फॉर्म्युला काय आहे हे तुम्हाला सं-, संपूर्ण आणि सविस्तरपणे सांगतोय, ध्यानपूर्वक ऐका. त्याच्यामध्ये पहिला जर भाग पाहिला तर रात्रीच्या वेळी रजिस्ट्रेशन, शेतातून परत आल्यावर किंवा रात्रीच्या वेळी जेव्हा नेटवर्क चांगले असते गावात शहरात, तेव्हा ॲपची तुमची माहिती भरून रजिस्ट्रेशन पूर्ण करा. आणि त्याच्यामध्ये दुसरं जर पाहिलं तर सकाळी पीक पाहणी करा, म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात जाऊन दुसऱ्या दिवशी सकाळी शेतामध्ये जाऊन ऑफलाईन मोडमध्ये पिकाचे फोटो काढा आणि त्यानंतर नोंदणी करा. त्यामुळे इंटरनेटची गरज नसल्याने ॲप वेगाने काम करेल आणि तुमचा वेळ सुद्धा वाया जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की रात्रीच्या वेळी जास्त नेटवर्कमध्ये लोड नसल्यामुळं तुमचे जे मोबाईलवरील नेटवर्क आहे तो खूप चांगल्या पद्धतीने चालतंय. तर तुम्हाला रात्री जो ॲप आहे तो चालू करायचा आहे, त्याच्यामध्ये सर्व डिटेल टाकायची आहे आणि डेटा अपलोड करा. पुन्हा रात्रीच्या वेळी चांगल्या नेटवर्कमध्ये आल्यावर ॲपमधील अपलोड बटन दाबून तुम्ही ऑफलाईन जमा केलेला सर्व डेटा सर्व्हरवर अपलोड करा. तर सर्वांनी मग काय करायचं आहे की जेव्हा रात्रीच्या वेळी तुम्ही तो ॲप उघडून त्याच्यामध्ये आपलं सर्व जे डिटेल आहे ती भरवायची आहे आणि भरल्यानंतर सकाळी शेतामध्ये जाऊन तुम्ही काय करायचं आहे की सर्व्हरवर ताण कमी होऊन एकाच वेळी अनेक शेतकरी ॲप वापरत नसल्यामुळे सर्व्हरचा लोड कमी होईल आणि लोड कमी झाल्यामुळे काय होईल की तुमचा जो मोबाईल डेटा आहे तो सुरक्षित चालेल. वेळेची बचत, शेतकऱ्यांचा तासन तास ॲप सुरू राहण्याची वाट पाहावी लागणार नाही. नोंदणी सहज पूर्ण होईल. या सोप्या प्रक्रियेमुळे पीक नोंदणीमध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि काम लवकर तुमचं पूर्ण होईल. तर बघा, आता जास्त शेतकरी याच्यावर काम करीत असल्यामुळं तुम्हाला काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत असल्यामुळं तुम्हाला याच्या प्रक्रिया जे सोप्या होण्यासाठी तुम्हाला रात्रीच्या वेळी तो ॲप उघडून तुमची सर्व माहिती भरून ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला सकाळी जाऊन फोटो काढून ती अपलोड करायची आहे. त्याच्यामुळे तुमचा वेळ सुद्धा वाचेल आणि तुमची ई पीक पाहणी सुद्धा संपूर्ण होऊन जाईल. तर शासनाने एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर पर्यंत ई पीक पाहणीसाठी पंचेचाळीस दिवसाची मुदत दिली आहे. सध्या ई पीक पाहणी चार पॉईंट झिरो पॉईंट झिरो हे नवीन व्हर्जन उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी या नवीन पद्धतीचा वापर करून वेळेत आपले पीक पाहणी पूर्ण करावे असे आवाहन शासनाने दिलेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्याही अडचणीमुळे आता शेतकरी जास्त ई पीक ई पीक पाहणी करत असल्यामुळे तुमचं सर्व्हर चालत नाही, हा तुम्हाला समस्या येऊ शकते. पण याच्यावर एक निर्णय म्हणून राज्य सरकारने हे तुम्हाला एक टिप्स सांगितलेले आहे. याच्यामुळे तुमची ई पीक पाहणी लवकरात लवकर होईल आणि जो पीक विमा भेटणार आहे ते सुद्धा तुम्हाला लवकर भेटेल. तर चला आता समोरची माहिती पाहूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र माऊली नरवाडे आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज शेतकऱ्यासाठी खूप मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहे, कारण की आता जे अवकाळी पावसामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे त्याच्या संदर्भात खूप मोठी बातमी आलेली आहे. आणि आता ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे हे आता एक नवीन अपडेट ते आपल्या महाराष्ट्र सरकारने दिलेले आहे. ते संपूर्ण महाराष्ट्र सरकारचं काय अपडेट आहे ते संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे, ध्यानपूर्वक ऐका. तर तुम्हाला ई पीक पाहणी करण्यास ॲपमध्ये खूप अडचणी येत आहेत आणि त्या अडचणालाच अनुसरून आता राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यामुळं तुम्हाला आता ई पाक ई पीक पाहणी करणे खूप सोपं जाणार आहे. या समस्येवर उपाय म्हणून शासनाने शेतकऱ्यासाठी एक सोपा मार्ग सुचवला आहे. या पद्धतीमुळे शेतकऱ्याचा वेळ वाचेल आणि पीक नोंदणी ही प्रक्रियाही सुलभ होईल. तुम्हाला अशा मी तीन स्टेप सांगतो, त्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर पीक पाहणी करता येईल आणि सर्वांच्या आधी तुमची जी पीक पाहणी आहे ती हो. शेतातून परत आल्यावर किंवा रात्रीच्या वेळी जेव्हा नेटवर्क चांगले असते गावात शहरात, तेव्हा ॲपची तुमची माहिती भरून रजिस्ट्रेशन पूर्ण करा आणि त्याच्यामध्ये सकाळी पीक म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात जाऊन दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात जाऊन ऑफलाईन मोडमध्ये पिकाचे फोटो काढा आणि त्यानंतर नोंदणी करा. त्यामुळे इंटरनेटची गरज नसल्याने ॲप वेगाने काम करेल आणि तुमचा वेळ. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की रात्रीच्या वेळी मध्ये त्यामुळे तुमचे जे नेटवर्क आहे तो कुठल्या पद्धतीने चालतंय, तर तुम्हाला रात्री जो ॲप आहे तो चालू करायचा आहे, त्याच्यामध्ये सर्व डिटेल टाकायची आहे आणि डेटा अपलोड करा. पुन्हा रात्रीच्या वेळी चांगल्या नेटवर्कमध्ये आल्यावर ॲपमधील अपलोड बटन दाबून तुम्ही ऑफलाईन जमा केलेला सर्व डेटा सर्व्हरवर अपलोड करा. तर सर्वांनी मग काय करायचं आहे की जेव्हा रात्रीच्या वेळी तुम्ही शेतामध्ये जाऊन तुम्ही काय करायचं आहे, सर्व्हरवर ताण कमी होऊन एकाच वेळी अनेक शेतकरी ॲप वापरत नसल्यामुळे सर्व्हरचा लोड कमी होईल आणि लोड कमी झाल्यामुळे काय होईल की तुमचा जो मोबाईल डेटा आहे तो सुरक्षित चालेल. वेळेची बचत, शेतकऱ्यांचा तासन तास ॲप सुरू राहण्याची वाट पाहावी लागणार नाही. नोंदणी सहज पूर्ण होईल. या सोप्या प्रक्रियेमुळे पीक नोंदणीमध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि काम लवकर तुमचं पूर्ण होईल. तर बघा, आता जास्त शेतकरी याच्यावर काम करीत असल्यामुळं तुम्हाला काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत असल्यामुळं तुम्हाला याच्या प्रक्रिया जे सोप्या होण्यासाठी तुम्हाला रात्रीच्या वेळी तो ॲप उघडून तुमची सर्व माहिती भरून ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला सकाळी जाऊन फोटो काढून ती अपलोड करायची आहे. त्याच्यामुळे तुमचा वेळ सुद्धा वाचेल.
आणि तुमची ई पीक पाहणी सुद्धा संपूर्ण होऊन जाईल. तर शासनाने एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर पर्यंत ई पीक पाहणीसाठी पंचेचाळीस दिवसाची मुदत दिली आहे. सध्या ई पीक पाहणी चार पॉईंट झिरो पॉईंट झिरो हे नवीन व्हर्जन उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी या नवीन पद्धतीचा वापर करून वेळेत आपले पीक पाहणी पूर्ण करावी असे आवाहन शासनाने दिलेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, ही पीक पाहणी लवकरात लवकर होईल आणि जो पीक विमा भेटणार आहे ते सुद्धा तुम्हाला लवकर भेटेल. तर चला आता समोरची माहिती पाहूया.